बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. घुंगराळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्ती विकास कामांचे भूमिपूजन वसंत सुगावे यांच्या हस्ते. घुंगराळा, तालुका नायगाव येथे राज्य शासनाच्या ग्रामविकास खात्याच्या पंचवीस पंधरा या योजनेतून जिल्हा नियोजन समितीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्ती विकास योजनेतून गावात सीसी रस्ता व फेवर ब्लॉक या कामांचे भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा प्रभारी सरपंच वसंत सुगावे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गावातील ज्येष्ठ मान्यवर मंडळीच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये आरोग्य उपकेंद्र ते सुशीलाबाई गजभारे यांच्या घरापर्यंत पाच लक्ष रुपयांचा सीसी रस्ता, वडार समाज वस्तीमध्ये सुशीलाबाई गजभारे यांच्या घरापासून ते हलिमाबी यांच्या घरापर्यंत नऊ लक्ष रुपये फेवर ब्लॉक ही कामे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्ती विकास योजनेतून करण्यात येणार आहेत. तसेच ग्रामविकास खात्याच्या पंचवीस पंधरा योजनेतून शिवाजी पाटील ढगे यांच्या वस्तीवाडमध्ये गंगाधर जक्केवाड यांच्या घरापर्यंत सात लक्ष रुपयाचा सीसी रस्ता करण्यात येणार आहे. असे एकूण एकवीस लक्ष रुपयाचे तीन रस्ते करण्यात येणार आहेत. यावेळी गावातील अनेक मान्यवर व गावकरी.